हा, म्हणा की एकदा. इकडे बघा. हा, लाईक करा म्हणा.
लाईक करा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
अहो, तुम्हीच करा हो.
<laughs> जराशी करा हो. हे पहा भावांनो, आपल्या पाठीमागं आपल्या माळव्याला पाणी देणं चालू आहे. हे पहा आपली मोटर, हे तुम्हाला दिसतच असेल. हे पहा, हे आपली मोटर. हे आपण पाईप काढला होता, म्हणजे आपलं तिकडे मोटर आहे आणि त्याच्यामध्ये एक छोटासा नळ आपण काढला होता आणि त्या नळाचं पाणी इकडे चालू आहे. म्हणजे तिकडे ऊस भिजवणं चालू आहे आणि इकडे बघा, हे आपलं भाजीपाला भिजवणं चालू आहे. अशा प्रकारचं आपलं आपल्या भाजीपाल्याला पाणी देणं चालू आहे. हे बघा, हे आमचे दाजी. दाजी, राम राम करा एकदा.
राम राम, राम राम.
हां, तर म्हणा की आमच्या व्हिडिओला लाईक करा, असं काहीतरी म्हणा की दाजी.
काय बोला, तुम्हीच बोला हो.
बोला जरा. इकडे बघा, आम्हाला काहीतरी म्हणा की असं व्हिडिओला लाईक करा, असं करा की. इकडे बघा. अहो, लई जण बघतात आपले व्हिडिओ. हा, म्हणा की एकदा. इकडे बघा. हां, लाईक करा म्हणा.
लाईक करा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
अहो, तुम्हीच करा.
अहो, जराशी करा हो. अहो, जराशी, जराशी. तर नमस्कार मित्रांनो, आपण शेतामध्ये आलो. हे पहा, आमच्या शेतामध्ये कोथिंबीर आहे, हे पहा मेथी आहे, हे पहा पाठीमागं तुम्हाला दिसतच असेल, भेंडी आहे, त्याच्या पाठीमागं हे आहे आपलं पालक. आणि दुसरी एक गोष्ट, इकडे काय संभार लावला. बरंच काय आपण आपल्या शेतामध्ये लावलेलं आहे. असं जर तुम्ही लावलं तर, म्हणजे आपल्या शेतामध्ये आपण आपल्या खायापुरतं, परिवारापुरतं जर लावलं तर खूप चांगलं होते. तर भावांनो, हे आपल्या मामाचं शेत आहे. हे पाठीमागं पहा, तुम्हाला दिसत असेल, हे हरभरा आहे आणि हे पहा, हे मेवणा आहे. खरं तर या मेवण्याला 3000 रुपये दिले होते मामानं. 3000 घेन तू नंबर एक इकडे शेतामध्ये जाय, काही बी कर म्हणून. तर मेवण्यानं 3000 रुपयामध्ये पहा कसं काम केलं, नंबर एक जबरदस्त आहे की नाही? हे पहा, हे आता वाफा करणं चालू आहे एवढा. याच्यामध्ये वाफा झाल्याच्या नंतर याच्यामध्ये काय करणार आहे मेवणा, एक जबरदस्त आलू लावणार आहे. हे पहा, हे आता वाफा बरोबर इथं कसं आहे, पाणी वाफ्याच्या बाहेर निघत नाही आणि पद्धतशीर आपल्या भाजीपाल्याला भेटते, आलूला म्हणा, गोबीला म्हणा, आपल्या लसणाला म्हणा. त्याच्यामुळं आपण हे वरंबा करत असतो, पाणी आपलं बाहेर जाऊ नये म्हणून. हे अशा प्रकारचा.
याची आपण छाटणी केली भावांनो, कारण हे जे झाड आहे असं खालीच वाढत होतं आणि याची छाटणी केली आता अशी, कारण हे जे फांटा आहे की नाही, हे फांटा असं बाहेर निघू लागला आणि त्याच्यामुळे त्याचं बूड जे आहे हे बूड असं मोठं होऊ लागलं. म्हणून आपण काय केलं, याच्या फांट्याची छाटणी केली आणि हे दोनच फांटी याला ठेवले अशा प्रकारे. पहा तुम्ही पाहू शकता, हे आपलं अशा प्रकारचं झाड आहे. आणि हे जे झाड आहे कलमी आंब्याचं आहे. कलमी आंबा आहे. त्यांना आपल्याला सांगितलं की 5 वर्षाच्या आत, म्हणजे 5 वर्षाच्या आत याला आंबे लागतात असं सांगितलं, म्हणून आपण हे आणलं. आणि हे 350 रुपयाला आपण झाड आणलं होतं आणि याला आपण पाणी टाकलं मस्तपैकी. आता आपण जर भावांनो या झाडाची चांगल्या प्रकारे जर सोय घेतली, 2-3 वर्षे चांगल्या प्रकारे सोय घेतली तर 3-4 वर्षामध्ये याला आंबे लागतील असं मला वाटते, कारण एकदम जबरदस्त आंब्याचं झाड आहे आणि कलमी आंब्याचं झाड आहे. हे पहा, नंबर 1 झाड आहे. तर भावांनो आंब्याच्या झाडाला आपण पाणी टाकलं. एक झाड आपल्या शेतामध्ये 2 झाडं आहेत, एक त्याच्या पाठीमागे झोपड्याच्या आणि दुसरं आता मी तुम्हाला दाखवलं ते 5 वर्षाच्या आत आंबे लागतात म्हणून आपण त्याला आणलं. ते 350 रुपयाला झाड आपण विकत आणलं होतं आणि त्याची आपण लागवड केलेली आहे. तर आपलं भावांनो कामं ते चालू आहे, ऊसाला पाणी चालू आहे, आपल्या भाजीपाल्याला पाणी चालू आहे. आणि हे पहा आम्ही अशा प्रकारे जेवण करायलो सगळेजण. शेतामध्ये जेवण करण्याची गोष्ट अलगच राहते भावांनो. पहा अशा प्रकारे सगळ्याचे डबे अलग अलग, भाज्या अलग अलग, सगळं बरंच काय आपल्याला पाहायला भेटते शेतामध्ये. हे पहा, हे आपण काय केलं, खिचडी आहे बघा, हे खिचडी आहे, याच्यामध्ये हे पहा पोहे आहे, हे पोहे बघा, एवढं लाड करतात आपल्या घरचे, हे बघा. आणि दुसरं अजून हे बघा भाकर, हे भाजी, हे भाकर टाळक्याची, एवढे चांगले पदार्थ भावांनो, तुम्ही जर पैसे देऊन जरी असे पदार्थ खायला भेटले तरी तुम्हाला असे नॅचरल पदार्थ भेटणार नाही, कारण एवढे चांगले आहेत. हे पहा टाळक्याची भाकर आहे, मस्त भाजीपाला आहे, मस्त काय आहे, बरंच काही. हे आमचे दाजी बी जेवायला, मला म्हणणं गेले जेवायला या म्हणून, आपण एकटेच खायत बघा.
जेवा क्यो?
हा आता भावांनो चला मग.
बोलिलं होतं क्यो?
कवा बोललो तुम्ही?
बोलिलं होतं क्यो?
एकटेच खाले की तुम्ही, मला बोलवलंच नाही की. कवा बोलवलं? आवाज तरी द्यायचा राहते.
दिला होता ना आवाज हो.
कवा?
तुम्हाला ऐकू येईना हो.
कवा? उगाच की तुम्ही काय आपणच खायलेत. तर भावांनो अशा प्रकारे मस्तपैकी जेवण करणं आमचं चालू आहे, तुम्ही बी जेवण करा. तर भावांनो नंबर 1 टाळक्याची भाकर चटणी आहे पहा, नंबर 1 आहे. या जेवायला. दाजी चटणी लई भारी झाली हो.
अहो, भाजी आणायलो.
एवढा लाड करायला का तुम्ही? हा भावांनो, आमच्या दाजीचं प्रेम पहा भावांनो. जेवायला हे बघा.
आम्ही केलं तर होईल ना हो.
मेथीची भाजी आणली बघा, एवढं प्रेम आहे आमच्या दाजीचं पहा.
खाओ.
तुम्ही खाली का?
खाली हो, आम्ही खाऊ.
बरं बरं. लई भारी झालं हो. भाजीमुळे लई भारी झालं दाजी.
बघा ही भाजी कशी आहे बघा हिरवी. किती काही करा तुम्ही, 1000 रुपये दिले तरी भाजी मिळेना हो अशी हिरवी. युरिया खत टाकलेली, फवारणी मारलेली, बाजारामध्ये भाजी मिळते. या, तुम्हाला नेऊन देतो दाजीला आमच्या.
उचला फोन.
लय भारी आहे. बिना फवारणीची होय ना आपली भाजी. नंबर एक आहे. हे अशी भेटतच नाही बाजारामध्ये.
बाजारामध्ये 1000 रुपये दिले तरी मिळत नाही हो.
हे फवारलेली देतात उगा. नुसतं माणसं बिमार पडतात असं फवारलेलं. चला भावांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला फटाफट लाईक करायला विसरू नका. जय जवान, जय किसान.